भोसले परिवाराने नारायण बापू चौक, अभिनव शाळेजवळ, जेल रोड, नाशिकरोड येथे नाशिकमधील खवय्यांसाठी विविध प्रकारचे पदार्थ खाण्याचे प्रचंड जंगल, त्यावर अमृततुल्य चहा मिळणार एकाच ठिकाणी हॉटेल दादा शुद्ध शाकाहारी आणि स्वराज्य प्रणित मनाला तरतरी आणणाऱ्या पंचजन्य अमृततुल्य चहाचा आस्वाद अशा या अप्रतिम तितक्याच जिभेला चोचले पुरवणारे आणि मनाला समाधान मिळवून देणारे हॉटेल दादा शुद्ध शाकाहारी आणि पंचजन्य अमृततुल्य ब्रँडच्या 19व्या शाखेचा शुभारंभ गुरुवर्य संदेशदादा बोराडे, आईसाहेब दरबार, राजराजेश्वरी, नाशिकरोड यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रथमतः मान्यवरांचे औक्षण करून गुरुवर्य संदेशदादा बोराडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून फीत कापून हॉटेल दादा शुद्ध शाकाहारी आणि पंचजन्य अमृततुल्य चहाचा विविध क्षेत्रातील पदाधिकारी, मान्यवर, हितचिंतक, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित राहून भोसले परिवारास पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी गुरुवर्य संदेश दादा बोराडे. आज माझे शिष्य ज्ञानेश्वर भोसले यांनी हॉटेल दादा शुद्ध शाकाहारी तसेच स्वराज्य प्रणित पंचजन्य अमृततुल्य हे या नारायण बापू नगरमध्ये ही सेवा चालू केलेली आहे. सर्व जेल रोड आणि नाशिकरोड भागातील रहिवाशांना माझी विनंती आहे का एक दिवस तुम्ही येऊन चहाची चव आणि त्याचप्रमाणे हॉटेल दादा शुद्ध शाकाहारी या भोजनालयाला भेट द्यावी ही विनंती. आई भगवती उदंड असं यश या भोसले परिवाराला देवो हीच भगवती चरणी प्रार्थना. रामकृष्ण.
अतिशय सुंदर चहाची चव आहे. सर्व नाशिककरांना माझी विनंती आहे तर तुम्ही अवश्य इथं चहाच्या त्या स्वराज्याच्या याला भेट द्या. व त्याचबरोबर त्यांनी इथे एक रेस्टॉरंट चालू केलेलं आहे, हॉटेल दादा या नावाने व्हेज रेस्टॉरंट चालू केलं आहे. नाशिककरांना नाशिकरोड, जेल रोड भागातील दचक पचक तर लोकांना विनंती आहे, अतिशय सुंदर इथं टेस्ट त्यांनी दिलेली आहे आणि अशाच ज्ञानेश्वर भाऊ भोसले आयुष्यामध्ये पुढे जात राहो व स्वराज्याचे नाव मोठं करत राहो अशी मी त्यांना पवित्र प्रार्थना करतो, त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
या हॉटेलमध्ये सर्व पदार्थ शुद्ध तेलातुपात बनवून चवदार, लसलसीत आणि तितकेच स्वादिष्ट बनवले जातात. नाशिकमध्ये आपल्याला स्वादिष्ट, रुचकर आणि चवदार मनतृप्त होईपर्यंत खाण्यासाठी तसेच मनाला तरतरी आणणाऱ्या अमृततुल्य चहाचा आस्वाद घेण्यासाठी एकदा आमच्या हॉटेल दादा शुद्ध शाकाहारी आणि पंचजन्य अमृततुल्य चहाला एकदा भेट द्यावी असे आवाहन स्वराज्य प्रणित पंचजन्य अमृततुल्यच्या संचालिका ज्योती ज्ञानेश्वर भोसले आणि स्वराज्य पक्षाचे प्रसिद्ध प्रमुख राज्य उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले यांनी केले.
स्वराज्य प्रणित पंचजन्य अमृततुल्य या शाखेची आजची 19वी शाखा. चहाच्या शाखेबरोबरच या बापूनगर ठिकाणी आम्ही हॉटेल पण चालू केले आहे, प्युअर व्हेज. त्याचप्रमाणे मला या 19व्या शाखेला आशीर्वाद देण्यासाठी ओपनिंगसाठी दिनकर आढाव BJPचे आले होते. त्याचप्रमाणे आमचे स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशन खैरे, आमचे सागर पवार माझे सहकारी, मला वेळोवेळी मदत करणारे नाना जगताप, माझे गुरुवर्य संदेशदादा बोराडे यांच्या हस्ते मी आज या शाखेचं ओपनिंग केलं आहे. प्रमुख पाहुणे म्हणून माझ्या बिटको शाखेत ज्या गाळ्यामध्ये मी आहे ते माझे सासरे प्लस मामा हळदे मामा, तसेच माझे साडू आणि या परिसरातील सर्वच लोकांनी. आणि वास्तविक तसं पाहायला गेलं तर एका वर्षाच्या आत स्वराज्य प्रणित माझा ब्रँड असल्यामुळं 19 शाखा वेगवेगळ्या नुसत्या नाशिकमध्येच नसून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, शिवनेरीला सुद्धा माझी शाखा आहे, रायगडच्या पायथ्याला शाखा होऊ राहिली आहे. त्याचप्रमाणे 13 शाख्यांचं आता पावसाळा लागतोय, 13 शाख्यांचं काम चालू आहे. छत्रपती संभाजी राजांचा मार्गदर्शन असल्यामुळं आणि राजांची कृपा छाया माझ्यावर असल्यामुळं, गुरुवर्य संदेशदादांचा आशीर्वाद यामुळे मी आज एका वर्षाच्या आत कालावधीमध्ये गोडधोड करीत आहे आणि उदंड असा प्रतिसाद नाशिकसह महाराष्ट्राने पंचजन्य अमृततुल्यला भरभरून दिला, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या परिसरातील सर्व लोकांनी चहाचा, त्याचप्रमाणे प्युअर व्हेज जेवणाचा, 10 रुपयात वडापाव, या सर्व गोष्टीचा आस्वाद घ्यावा ही मी सर्वांना आव्हान करतो.
हॉटेल दादा शुद्ध शाकाहारी आणि पंचजन्य अमृततुल्य शुभारंभ प्रसंगी गुरुवर्य संदेश दादा बोराडे, माजी नगरसेवक तथा सभापती संतोष साळवे, माजी नगरसेवक दिनकर अप्पा आढाव, स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशन खैरे, स्वराज्य पक्षाचे विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागर पवार, तसेच भाऊसाहेब आवारे, नानासाहेब जगताप, गुरुबंधू बापू शिरसाट, नारायण बोराडे, संजय पोरजे, मनीष जाधव, स्वराज्य प्रणित पंचजन्य अमृततुल्यचे संचालिका ज्योती ज्ञानेश्वर भोसले, स्वराज्य पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख राज्य उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, हितचिंतक, नातेवाईक, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.